अरे, गोदावरीनी माणसाचं जीवन खूप संपन्न केलं आहे, सगळं वैभव गोदावरीने आपल्याला दिलं आहे आणि म्हणून मानवानी आपलं भावविश्व गोदावरीच्या अवतीभोवती गुंफलं आहे. असंख्य कथा आपल्याला पाहायला मिळतात. या गोदावरीचा जन्म झाला आणि तेव्हापासून मानवी जीवनाचं अस्तित्व आपल्याला तिथं पाहायला मिळतं. प्रभू रामचंद्रांनी या पात्रातून ला पादस्पर्श केलेला आहे, पंचवटीला तिथं निवास केलेला आहे. चित्रकूटाहून ते प्रभू रामचंद्र गोदावरीला आले, पंचवटीला आले. या संदर्भातली एक विलोभनीय अशी वेगळी कथा गौतमी महात्म्यात पाहायला मिळते. कथा अशी आहे की दशरथ राजांच्या हातून तीन ब्रह्महत्या झाल्या. एक पहिली ब्रह्महत्या झाली आहे ती श्रावणबाळाची, आणि स्वाभाविकपणे श्रावणबाळ गेल्यानंतर त्याचे आईवडिलांनी सुद्धा प्राण सोडला. या तीन ब्रह्महत्येच्या पातकामुळं असं मानलं जातं की त्यांना पूर्ण मोक्ष किंवा स्वर्ग मिळाला नाही तर काही काळ त्यांना नरकात राहायला लागतं. परिणाम असा झाला की दशरथ तिथं आहेत, दुःखी आहेत आणि प्रभू रामचंद्र जसे जसे या चित्रकूटहून, चित्रकूटाला सुद्धा एक गुप्त गोदावरी नावाची छोटीशी नदी आहे, तर ते गोदावरीच्या काठावर येत आहेत. अगस्तीने त्यांना सूचना दिलेली आहे आणि ज्यावेळेस ते या गोदावरीच्या पंचक्रोशीत यायला लागले त्यावेळेस घडलं असं की त्या दशरथाला मुक्त केलं गेलं नरकातून. दशरथाच्या खाली येत आहेत पण त्यांचं मूळ स्वरूप बदललेलं आहे. लक्ष्मणसुद्धा त्यांना ओळखत नाही आहेत. लक्ष्मण विचारतो, तुम्ही कोण आहात, इथे तुम्ही का आलात, इथं प्रभू रामचंद्र राहत आहेत, इथं सीतामाई आहे आणि तुम्ही इथं का आलात? मग त्यावेळेस तो म्हणतो की बाबा मी तुझा बाप आहे, पिताश्री आहे. आणि ते ऐकून त्यांचा सगळा कथा भाग ऐकून रामाला दुःख झालं आहे खूप, राम खिन्न झाला आहे. आणि त्यावेळेस पार्वती म्हणते की आपल्या सीतामाता म्हणते की अरे ठीक आहे, त्यात अवघड काय आहे, तीन ब्रह्महत्या झाल्यात ना, आपण हे पातक जरा विभागून घेऊ. पहिलं ब्रह्महत्येचं पातक जे आहे ना ते मी स्वीकारते, दुसरं आपण लक्ष्मणाला देऊ, तिसरं तुम्ही घ्या. आणि अशा प्रकारे तिघांनी ते तीन पातक वाटून घेतलं आहे आणि मग विशिष्ट श्राद्ध विधी केलेला आहे आणि दशरथाला मुक्ती मिळाली आहे. दशरथला पुष्पक विमानातून ते स्वर्गात गेलेले आहे. तर ही जी कथा आहे ही कथा आमच्या परंपरेचं भावविश्व उलगड उलगडत जाते. अशीच रामाबद्दलच्या अनेक आठवणी, दशरथपुत्र रामाबद्दलच्या अनेक आठवणी गोदावरीच्या गौतमी महात्म्याच्या वेगवेगळ्या अध्यायात पाहायला मिळतात. शेवटी ज्यावेळेस दशरथ असं म्हणतो की हे सीते, तू असं सांगू शकतेस, बोलू शकतेस, कारण की तू यो अयोनी आहेस, तू भूमिकन्या आहेस आणि म्हणून ती प्रगल्भता, ती प्रतिभा तुझ्यात आहे. आणि दशरथाला सुद्धा आपल्या सुनेचं खूप कौतुक वाटतं आणि रामासकट सगळ्याला आनंद होतो. ज्यावेळेस राम लंकेला जातात, रावणाला जिंकतात आणि त्या सगळ्या प्रसंगानंतर जे परत यायला लागलेले आहेत ते पुष्पक विमान ज्यावेळेस परत येतं त्यावेळेस ते पुन्हा त्यांना जुन्या आठवणीला उजाळा देण्यासाठी म्हणून त्या गोदावरीहून त्याचा प्रभाव व्हायला लागतो. आणि नांदेडच्या जवळ चित्रकूट आपले सहस्त्रकुंड नावाचा एक मोठा धबधबा आहे, अतिशय विलोभनीय धबधबा आहे, खूप चांगलं सौंदर्य पावसात आपल्याला पाहायला मिळतं. तर त्या धबधब्याच्या वर ज्यावेळेस ते पुष्पक विमान येतं तर ते दृश्य पाहून असं वाटतं रामाला की आपण इथं थांबावं, थोडा विश्राम घ्यावा, श्रमपरिहार करावा आणि जवळपास तीन मुक्काम त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. तर त्याच्याबद्दलचा सगळा कथाभाग आपल्याला पाहायला मिळतो. गौतमी महात्म्याच्या संदर्भामध्ये ज्या कथा आहेत ना, ह्या सामाजिक समरसतेच्या अंगाने दिलेल्या आहेत. सामाजिक समरसता म्हणजे बाबा समाजाचं स्वास्थ्य व्हावं, वेगवेगळ्या घटकांना एकजीवानी राहता यावं, एकमेकाचा विश्वास एकमेकावर वाढवावा, अशा दृष्टीने ह्या कथांची गुंफण झालेली आहे. मग त्याच्यातून त्या व्याधाची कथा आलेली आहे. त्यातून स्त्रीच्या संदर्भामध्ये जर तिच्याकडून काही अपराध झाला असेल, अनावधानाने काही चुक चुका झाल्या असतील तर त्याला आपण क्षमावृत्तीने पाहिलं पाहिजे, आपल्या सामावून घेतलं पाहिजे. अशा दृष्टीने त्या कथांची सगळी गुंफण या सगळ्या ह्याच्यात झालेली आहे. यामध्ये मानवी सौंदर्याच्या दृष्टीने, मानवी वैभवाच्या दृष्टीने आणि सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीने आपल्याला विचार करता येतो. गोदावरीच्या पात्राचा आपण वेगळा विचार केला, गोदावरीच्या प्रवाहाचा आपण वेगळा विचार केला, तर आपण या प्रवाहाबद्दल आमच्या धर्मकल्पनांचा विकास कसा झाला, वेगवेगळ्या संप्रदायांच्या संकल्पना कशा विकसित झाल्या हे पण आपण समजून घेऊ शकतो. एक आपण नरसिंहाचं उदाहरण घेऊ. नरसिंहाची ही कथा आहे. नरसिंह या देवतेचं उन्नयन आपल्याला याच्यात पाहायला मिळतं. तर हे उन्नयन कसं आहे की सुरुवातीला नरसिंह उग्र स्वरूपात आहे, तो हिरण्यकश्यपूचा वध करतो आहे. या संदर्भातल्या सगळ्या मूर्त्या आपल्याला नाशिकपासून पैठणपर्यंत पाहायला मिळतात. पैठणला अतिशय सुंदर अशी दहाव्या अकराव्या शतकातली हिरण्यकश्यप वधाची नरसिंहाची मूर्ती आजही आहे. तर तिथून ज्यावेळेस आपण खाली येतो, राक्षस भवनला येतो, त्या ठिकाणी नरसिंह शांत झालेला आहे. तो जसा रामटेकला म्हणजे तिच्या उपखोऱ्यात शांत आहे, तसं तो ह्याही ठिकाणी शांत झालेला आहे. तो आपली आयुध आयुध धुतो आहे आणि स्थिर बसतो आहे. आणि थोडं पुढे गेलं की गोदावरीच्या मध्यभागात गेला तो नाभिस्थानाजवळ येतो शंखतीर्थला, त्यावेळेस तो योगपट्ट धारण करून ज्ञान ध्यानधारणा करतो आहे, साधना करतो आहे. आणि तो योगपट्ट धारण केलेला नरसिंह आणि शंखतीर्थचं असं वेगळं वैशिष्ट्य असलेलं मंदिर हे साधारणपणे बाराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग ज्यावेळेस तो खाली आत्ताच्या तेलंगणामध्ये जातो, नर म्हणजे मांजरेच्या प्रवाहानंतर तेलंगणाचा जो भाग सुरू होतो, त्या ठिकाणी तो धर्मापुरीला वेगवेगळ्या प्रकारचे पाच सहा प्रकारच्या नरसिंहाची मूर्ती आहेत. त्याच्या आधी राहेरला नरसिंहाचे खूप स्थानं आहेत. उग्र नरसिंहाचं मंदिर आहे, आग्या नरसिंहाचं ज्याला म्हणतो आपण, आणि अन्य दोन मंदिरं आहेत. तर त्या धर्मापुरीला जे मंदिर आहे त्या ठिकाणी तो चंचू लक्ष्मीसह बसलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस तो उग्र नरसिंह आहे, शांत होतो आहे, तपसाधना करतो आहे, त्याच्यानंतर तो चंचू नावाच्या आदिवासी जमातीच्या बरोबर फिरतो आहे. आणि फार सुंदर लोककथा तिथं येतात. ती तिला विचारते की मी आदिवासी कन्या आहे, तू माझा स्वीकार करू इच्छितोस, पण तू माझ्याबरोबर खेळशील का, माझ्यावर फिरशील का, बागडशील का? आणि ते सगळ्या गोष्टीला नरसिंह तयार होतो आणि मग तो तिला मांडीवर घेऊन लक्ष्मी नरसिंह म्हणून प्रस्थापित होतो. तो वैभवाचं प्रतीक म्हणून पुन्हा लक्ष्मी नरसिंह अगदी अगदी आपल्याला राजमहेंद्रीपर्यंत आणि आंतरवेदीपर्यंत पाहायला मिळतो खाली. तर एकीकडं शिवस्थानांची प्रतिष्ठापना गोदावरीच्या काठावर आहे, वेगवेगळ्या प्रकारची अठरा मंदिरं आत्ताही मंथनीला उभे आहेत तर आपल्याला पाहायला मिळतात. तर दुसरीकडं राजमहेंद्रीला विष्णू हा द्वारपालाच्या भूमिकेत मिळतो. मंथनीला जे मोठं त्रिद त्रिमुख पद्धतीचं त्रि त्रिदल पद्धतीचं नरसिंह मंदिर आहे, शिवमंदिर, तिथं एका गर्भगृहामध्ये अतिशय सुंदर असा शिल्पपट आहे. या शिल्पपटामध्ये कृष्ण बासरी वाजवतो आहे, गायी तिच्या भोवती जमलेल्या आहेत आणि तिथं ते ते दृश्य सगळं आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्ण कृष्णलीला तिथं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे गोदावरीच्या प्रवाहामध्ये गाणपत्य, शिव, वैश वैष्णव, सौर संप्रदाय, शक्ती संप्रदाय अशा वेगवेगळ्या संप्रदायाच्या कथा गुंफलेल्या आणि त्यांच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या वास्तू आपल्याला पाहायला मिळतात.